नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. आंतरराष्ट्रीय टोळीतील गुन्हेगार अजय प्रताप कटवाल उर्फ नेपाली याला आज स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने देवपुरातील पुरुषोत्तम नगर येथून सापळा रचून अटक केली. या आरोपीवर महाराष्ट्रात अनेक गुन्हे दाखल असून त्याच्याकडून बनावट नंबर प्लेटची चार चाकी गाडी ताब्यात घेतली असून तिची किंमत 30 लाख असल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली.
दिनांक 21 मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की अजय कटवाल उर्फ नेपाळी हा धुळ्यामध्ये एका फोर व्हीलर कारसह, चोरी केलेल्या कारसह आलेला आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रवाना केले. त्यांनी खात्री केली असता अजय कटवाल हा एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारसह मिळून आला. त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला माहिती दिली नाही, परंतु त्याच्याकडे असलेल्या कारचा number, chassis number, engine number याचं विश्लेषण केल्यानंतर लक्षात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर पोलीस स्टेशन येथे मारुती सुझुकी गाडी चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याप्रमाणे खात्री केली असता संबंधित पोलीस स्टेशनने चोरी झाल्याची पुष्टता केलीनंतर त्याच्याकडे अजून सखोल चौकशी केली. इतर कुठल्या प्रकारच्या त्याने Dhule जिल्ह्यातनं काही कार चोरी केलेल्या आहेत का, त्याप्रमाणे त्याच्याकडे अजून चौकशी केली, परंतु त्याच्याकडे कुठल्याही इतर गुन्हे केले नसल्याची माहिती मिळाली. परंतु सदर अजय कटवाल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने Dhule जिल्ह्यातील मोहाडीनगर, दोंडाईचा, त्याचप्रमाणे चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग, अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर, उल्हासनगर येथील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा असे गुन्हे केल्याचे त्याचे रेकॉर्डवर आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश राज्यातसुद्धा त्याने अशा प्रकारच्या चोरी केल्याचे निष्पन्न झालेले. असा हा रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यामधील आरोपी याला ताब्यात घेतलेले होते. पुढील कारवाईसाठी संगमनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्याकडे ताब्यात देत आहोत. जय हिंद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.